जय श्रीकृष्ण. एके दिवशी नारद यमराजांकडे गेले होते. त्यांच्या सभेत पांडवांचे पिता पंडुराजा बसले होते. ते नारदांना म्हणाले, इथे यमधर्म माझा पुष्कळ मान ठेवतात. त्यांच्या कृपेने मला काही दुःख नसले तरी अन्य जीवांना सोसाव्या लागणाऱ्या नरक यातना पाहून चित्ताला खेद होतो. त्यामुळे मन परमार्थात लावता येत नाही. हे टाळण्यासाठी तुम्ही माझ्या पुत्रांना भेटून राजसूय यज्ञ करायला सांगा. त्यायोगे मी स्वर्गलोकी जाईन. त्यानंतर यमधर्मांचा निरोप घेऊन नारद इंद्रप्रस्थास गेले. तिथे युधिष्ठिरांना भेटून त्यांनी पंडूंचे मनोगत सांगितले. त्यांच्या सूचनेनुसार त्यांनी राजसूय यज्ञ करण्याचे मान्य केले. नारद निघून गेल्यावर त्यांनी आपल्या बंधूंशी विचारविनिमय केला. तेव्हा भीम व अर्जुन म्हणाले, दादा, या कार्यासाठी लागणारे धन पृथ्वीवरच्या राजांना जिंकून म्हणजे दिग्विजय करूनच मिळवावे लागेल. हे श्रीकृष्णांच्या साहाय्याशिवाय शक्य होईल असे काही वाटत नाही. त्यांना ते पटले. त्यांनी दूताकरवी त्या आशयाचे पत्र द्वारकेला पाठवले. त्याचवेळी जरासंधाच्या कैदेत असलेल्या 22,000 राजांनी त्यांच्या सुटकेची प्रार्थना करणारे एक गुप्तपत्र श्रीकृष्णांना पाठवले होते. ती दोन्ही पत्रे वाचून त्यांनी मनोमन एक योजना आखली आणि इंद्रप्रस्थास जाण्याचे ठरवले. इकडे धर्मराजांच्या आज्ञेने अर्जुन उत्तरेस, भीमसेन पूर्वेस, सहदेव दक्षिणेस तर नकुल पश्चिमेस गेले. या चारही भावंडांनी स्वबळावर अनेक राजांना जिंकून प्रचंड संपदा आणली. पश्चिमेस गेलेल्या नकुलांनी श्रीकृष्णांची भेट घेतली व आगमनाचा हेतू सांगितला. त्यांनी यज्ञासाठी पुष्कळ धन दिले व म्हणाले, मला धर्मांचे पत्र मिळालेच आहे. आता तुम्ही पुढे जा, मी मागून येतोच आहे. नकुलांनी त्यांना वंदन केले आणि त्यांच्या आज्ञेनुसार इंद्रप्रस्थास गेले. त्यांनी धर्मराजांना द्वारकेतील सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा श्रीकृष्ण येणार म्हणून सर्वांना खूप आनंद झाला. काही दिवसांनी श्रीकृष्णांचे आगमन झाले. धर्मराजांनी त्यांचे उत्तम स्वागत केले. त्यांना आपल्या बंधूंनी सर्व राजांना कसे अनुकूल करून घेतले ते सर्व सांगितले आणि म्हणाले, ऋषिकेश, एक जरासंध सोडला तर बाकी सर्वांनी इंद्रप्रस्थ येथील माझ्या राजसत्तेला मान्यता दिली आहे. त्याला जिंकले नाही तर तो राजसूय यज्ञात विघ्न आणल्याशिवाय राहणार नाही. त्यांनाही ते पटले. मग श्रीकृष्णांनी जरासंधाचा वध करण्याची एक गुप्त योजना आखली. भीमार्जुनांना बरोबर घेऊन ते विप्रवेशाने मगधच्या राजधानीस आले. त्या तिघांनी आडमार्गाने दुर्गात प्रवेश केला. भीमसेनांनी बळाने त्याचे निशाण काढले व तेथील नगारे फोडून टाकले. मग ते तिघे राजवाड्यापाशी गेले. त्यावेळी काकबली टाकण्यासाठी बाहेर आलेल्या जरासंधाने त्यांना पाहिले. त्याने त्यांना वंदन करून त्यांची विचारपूस केली. पण ते काहीच बोलले नाहीत. याचे त्याला मोठे नवल वाटले. तो म्हणाला, विप्रहो, घाबरू नका. तुम्हाला काय हवे ते निसंकोचपणे सांगा. श्रीकृष्ण म्हणाले, तू आमच्यापैकी एकाशी द्वंद्वयुद्ध करावेस अशी आमची इच्छा आहे. ते ऐकून तो चमकला. त्यांच्या शरीरांच्या बाह्य लक्षणांवरून हे विप्र नसून क्षत्रिय आहेत हे त्याने ओळखले. तो म्हणाला, ठीक आहे, पण आधी तुमची ओळख द्या. तेव्हा तिघांनी आपली खरी ओळख करून दिली. त्यांचा परिचय झाल्यावर तो म्हणाला, श्रीकृष्ण कपटी आहेत आणि अर्जुन तुल्यबळ नाहीत, म्हणून मी भीमसेनांशी द्वंद्वयुद्ध करीन. मग ते चौघे नगराबाहेर आले. भीम आणि जरासंध गदा सरसावून एकमेकांना आव्हाने प्रतिआव्हाने देत गर्जना करू लागले. चपळाईने वेगवान हालचाली करून एकमेकांच्या वर्मावर प्रहार करू लागले. त्यांच्या गदांच्या खणखणाटाने आसमंत दुमदुमत होता. त्यांच्या पदाघातांनी भूमी दणाणत होती. 9 दिवस झाले तरी जरासंधाचा पाडाव होईना. तेव्हा भीमांनी श्रीकृष्णांकडे पाहिले. त्यांनी गवताची काडी उभी चिरून तिचे 2 तुकडे केले व ते परस्पर भिन्न दिशांना फेकले. त्यांना खूण समजली. पूर्वी जरा नावाच्या राक्षसिणीने मगध राजाला झालेले 2 अर्धांगधारी पुत्र एकत्र जोडून जरासंधाला जिवंत केले होते. त्यामुळे त्याचे उभे 2 तुकडे केले तरच तो मरणार होता. ही गुप्त गोष्ट श्रीकृष्णांना माहीत होती, म्हणूनच त्यांनी भीमसेनांना तसा संकेत केला होता.
ती सूचना लक्षात घेऊन त्यांनी जरासंधाला जोराने जमिनीवर आपटले. त्यांचा एक पाय आपल्या पायाखाली दाबला आणि दोन्ही हातांनी दुसरा पाय बलपूर्वक उंच ताणून त्याच्या देहाची दोन शकले केली. ती एकाच दिशेला फेकली असती तर ती जोडली जाऊन तो पुन्हा जिवंत झाला असता. म्हणून त्यांनी त्याच्या शरीराचे दोन्ही तुकडे परस्पर विरुद्ध दिशांना फेकले. मगधातील प्रजाजन जरासंधाच्या जुलमी राजवटीला कंटाळलेले होते. त्याचा वध केला म्हणून सर्वांनी भीम, अर्जुन व श्रीकृष्णांचा जयजयकार केला. देवांनीही आनंदाने पुष्पवृष्टी केली. श्रीहरींनी जरासंधाच्या बंदिवासातील सर्व राजांना मुक्त करून त्यांना सन्मानाने निरोप दिला. मग त्याच्या पुत्राला सहदेवाला गादीवर बसवले. अशा प्रकारे थोर पराक्रम करून त्यांनी जरासंधाच्या राजकोषातील अगणित संपत्ती इंद्रप्रस्थास पाठवली. हे कार्य झाल्यावर श्रीकृष्ण द्वारकेला परतले. यज्ञासाठी ते पुन्हा येणारच होते. काही दिवस गेले. राजसूय यज्ञाची पूर्वतयारी झाली. देशोदेशीचे वेदज्ञ ब्राह्मण, राजे, महाराजे, कौरव, विदुर, द्रुपद, द्रोण, कृप, भीष्म, धृतराष्ट्र व अन्य नातलग यांना आमंत्रणे धाडण्यात आली. यावेळी श्रीकृष्ण आपल्या समस्त कुटुंबियांसह आमंत्रण मिळण्याआधीच इंद्रप्रस्थास आले. त्यानंतर 7 द्वीपांतील 56 देशांचे व नवखंडातील राजे आले. कुबेर, इंद्र, नवग्रह, चिरंजीव बिभीषण यांचेही आगमन झाले. त्या सर्वांच्या स्वागताची व निवासाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. मग भीष्म व श्रीकृष्णांनी कामांचे वाटप केले. त्यानुसार श्रीहरींनी भोजनोत्तर उष्टी पात्रे उचलण्याचे व ब्राह्मणांचे पाय धुण्याचे काम घेतले. अश्वत्थाम्यांनी ऋषींची सेवा करावी, विदुरांनी कोषाध्यक्ष व्हावे, संजयांनी राजांचे पूजन करावे, दुःशासनांनी त्यांची खानपान व्यवस्था पाहावी, द्रोणाचार्यांनी दक्षिणा द्यावी घ्यावी, दुर्योधनांनी राजांनी आणलेल्या धनांची नोंद करून ते भांडारात ठेवावे, अर्जुनांनी विघ्नांचे निवारण करावे, भीमसेनांनी भोजनाच्या वेळी ब्राह्मणांची प्रार्थना करावी, द्रौपदींनी वाढावे, नकुलांनी पूजासामग्रीची व्यवस्था पाहावी आणि भीष्मांनी सर्व व्यवस्थेवर देखरेख ठेवावी. अशा प्रकारे पाणी वाढण्यापासून ते तांबूल देण्यापर्यंत प्रत्येकाकडे काही ना काही सेवाकार्य सोपवण्यात आले होते. धर्मराजांनी यज्ञदीक्षा घेतली. ब्रह्मदेव, व्यास, वसिष्ठ आणि याज्ञवल्क्य या चार ऋत्विजांच्या मार्गदर्शनानुसार एक वर्षभर यज्ञ चालला. त्या यज्ञात नित्य पडणाऱ्या वसोर्धारा व आहुतींनी आहवनीय अग्नी तृप्त झाला. हविर्भाग मिळाल्यामुळे देवही संतुष्ट झाले. कृष्णकृपेने कोणतेही न्यून राहिले नाही. भीम ब्राह्मणांना आग्रह करण्याचे काम चोख करत होते. पण त्यांच्या आग्रहाची तऱ्हा वेगळीच होती. ते म्हणायचे, पोटभर खा, पण ताटात काही टाकलेत तर याद राखा, ते अन्न तुमच्या शेंडीला बांधीन. त्यांच्या धाकाने ब्राह्मण मनापासून जेवत नव्हते. त्यामुळे ते कृश झाले. ते ओळखून श्रीकृष्ण भीमांना म्हणाले, तुम्ही गंधमादन ऋषींना घेऊन या. त्यांचे इथे येणे अगत्याचे आहे. त्यांचा ठावठिकाणा विचारून ते त्यांना आणायला निघाले. भीमसेनांना आपल्या बळाचा गर्व झाला होता. तो उतरवण्यासाठीच श्रीकृष्णांनी ही योजना केली होती. गंधमादन ऋषींच्या आश्रमाकडे जाणाऱ्या मार्गामध्ये महाकाय हनुमंत वृद्ध वानरांच्या रूपाने पुच्छ आडवे टाकून बसले होते. ते ओलांडून जाणे त्यांना प्रशस्त वाटले नाही. ते मस्तीतच म्हणाले, हे कपी, मी ऋषींना भेटायला निघालो आहे, म्हणून तुमचे शेपूट वाटेतून बाजूला घ्या. तेव्हा ते क्षीण आवाजात म्हणाले, म्हातारपणाने मी अगदी अशक्त झालो आहे, म्हणून तुम्हीच माझे शेपूट बाजूला करून पुढे जा. त्यांच्या सांगण्यानुसार त्यांनी पुच्छ उचलण्याचा प्रयत्न केला. ते बाजूला करण्यासाठी अंगात असलेले हजार हत्तींएवढे बळ लावले, पण शेपूट हलले नाही. वारंवार प्रयत्न करून ते थकून गेले, घामाघूम झाले. तेव्हा हे वानर सामान्य नाहीत हे त्यांच्या लक्षात आले. ते म्हणाले, हे कपी, तुम्ही कोण आहात? त्यावेळी त्यांची हतबलता पाहून हनुमंत खदखदा हसले. त्यांनी निजरूप प्रकट केले. त्यांना पाहून भीमसेनांना अतिशय आनंद झाला.
त्यांनी त्यांना अत्यंत आदराने वंदन केले. मारुतींनी त्यांना आलिंगन दिले व म्हणाले, भीमसेन, वायूंचा पुत्र या नात्याने मी तुमचा थोरला भाऊ आहे. तुमच्यासारख्या श्रेष्ठ वीरांनी बळाचा गर्व करू नये. श्रीकृष्णांचे स्मरण करावे, त्यातच खरी सार्थकता आहे. भीमांनी त्यांची क्षमा मागितली. त्यांचा अभिमान गेलेला पाहून त्यांनीही पुच्छ बाजूला करून त्यांना वाट दिली. त्यांचा निरोप घेऊन ते गंधमादन पर्वतावर गेले. गंधमादन ऋषींची अंगकांती दिव्य होती, पण तोंड मात्र डुकराचे होते. त्याचा दुर्गंध दुरूनही जाणवत होता. नाक मुठीत धरून भीम तसेच पुढे गेले आणि त्यांना नमस्कार करून म्हणाले, ऋषीवर्य, धर्मराजांनी इंद्रप्रस्थास राजसूय यज्ञ आरंभला आहे. या यज्ञाला तुम्ही यावे म्हणून श्रीकृष्णांच्या आज्ञेने मी तुम्हाला न्यायला आलो आहे. त्यावर ते म्हणाले, भीमसेन, हे माझे दुर्गंधीयुक्त डुकराचे रूप घेऊन तिथे आलो तर रंगाचा बेरंग होईल. सर्वजण माझी थट्टा करतील. तेव्हा त्यांनी विचारले, महाराज, तुम्ही थोर ऋषी आहात, मोठे तपस्वी आहात, मग ही विकृती कशी? ते म्हणाले, मी पूर्वी खूप श्रीमंत होतो, खूप दानधर्मही करत होतो, पण आलेल्या ब्राह्मणांना उद्धटपणे बोलत होतो. त्यामुळेच माझे तोंड असे झाले आहे. ही चूक तुम्ही कधीही करू नका. ब्राह्मणांना कठोर वचने बोलून त्यांचे अंतःकरण दुखावणे यासारखे महापाप नाही. ते ऐकून भीम दचकले. यापुढे अशी चूक करायची नाही असा निश्चय करूनच ते परतले. श्रीकृष्णांना गंधमादन ऋषींचा निरोप सांगून ते आपल्या कामाला लागले. त्यानंतर ब्राह्मणांना आग्रह करून वाढताना त्यांच्या तोंडातून कधीही कठोर वचने बाहेर पडली नाहीत आणि बळाचा गर्व करण्याचे दुस्साहसही त्यांनी कधी केले नाही. त्यांची विनम्रता पाहून सर्वांना मोठे आश्चर्य वाटत होते. श्रीहरी मात्र मनातल्या मनात हसत होते. एके दिवशी दुर्योधन श्रीकृष्णांना म्हणाले, श्रीपती, तुम्ही तर देवाधिदेव आहात, सर्वांशी समत्वाने वागणारे आहात, पण आमच्यापेक्षा पांडवांवरच जास्त प्रेम करता. हा दुजाभाव कशासाठी?
तेव्हा ते म्हणाले, मी सर्वांवर सारखेच प्रेम करतो, पण सज्जनांना मी आप्त मित्र वाटतो आणि दुर्जनांना परका वाटतो. त्यामुळेच भक्त मला जवळ करतात आणि अभक्त मला दूर लोटतात. याला मी तरी काय करणार? आता या पंक्तीत कोणी सत्पात्र ब्राह्मण असतील तर त्यांना घेऊन या. मला त्यांना काही दान द्यायचे आहे. तेव्हा दुर्योधनांनी सर्वत्र नजर फिरवली व म्हणाले, मला तर कोणीच सत्पात्र दिसत नाहीत. मग श्रीकृष्णांनी धर्मराजांनाही तेच काम सांगितले. त्यांनी सर्व ब्राह्मणांवर दृष्टी टाकली व म्हणाले, हे सर्वच ब्राह्मण सत्पात्र व पुण्यवान आहेत. तुम्ही कोणालाही दान द्या. श्रीकृष्णांनी दुर्योधनांकडे पाहिले व म्हणाले, बघितलेत, जशी दृष्टी तशी सृष्टी. तुमचे हृदय मलिन आहे म्हणून तुम्हाला कोणी निर्मळ व निर्दोष दिसत नाहीत. सज्जनांना सर्वच आपल्यासारखे वाटतात. तुमच्या मनात माझ्याविषयी जो दुरावा आहे तोच तुमच्या मुखातून प्रकट झाला आहे. तुमचे माझ्यावर प्रेम असते तर मी पांडवांवर जास्त प्रेम करतो ही शंकाही तुमच्या मनाला शिवली नसती. ते स्पष्ट वचन ऐकून ते निरुत्तर झाले. राजसूय यज्ञ चालला असताना एक आश्चर्यकारक घटना घडली. गंगातीरी एक शिवोपासक ब्राह्मण राहत असत. त्यांना नेण्यासाठी रोज दुपारी कैलासाहून विमान येत असे. ते ब्राह्मण सपत्नीक तिथे जात असत व शिवपूजन करून परत येत असत. एके दिवशी त्या विप्रवर्यांना दुपारीच स्त्रीसंग करण्याची अनिवार्य इच्छा झाली. त्यांनी आपल्या पत्नींच्या बोधप्रद बोलण्याकडेही दुर्लक्ष केले. ते विलासबुद्धी धरून त्यांच्यासह वनात शिरले तर काय, विषारी नाग चावून ते तात्काळ मरण पावले. त्यांच्या पत्नी आक्रोश करू लागल्या. ते रुदन ऐकून नारद त्यांच्यापाशी गेले. त्यांनी त्यांचे सांत्वन केले व म्हणाले, इंद्रप्रस्थास धर्मराजांच्या राजसूय यज्ञासाठी अनेक पुण्यवान लोक आलेले आहेत. त्यांच्यापैकी कोणी यांच्यासाठी पुण्य प्रदान केले तर हे नक्की जिवंत होतील. त्यानुसार त्या ब्राह्मणी आपल्या पतींचा मृतदेह घेऊन यज्ञमंडपात आल्या. त्यांनी उपस्थितांना सर्व हकीकत सांगितली आणि त्यांच्या सौभाग्य रक्षणासाठी पुण्यदान करण्याची प्रार्थना केली. पण वारंवार विनंती करूनही त्यांच्यापैकी कोणीही पुण्य दान करण्यास तयार नाहीत.
स्वाहाकार थांबले. यज्ञात विघ्न आले म्हणून धर्मराजा चिंताग्रस्त झाले. ते व्यथित होऊन श्रीकृष्णांना म्हणाले, देवा, कृपा करा. तुमच्यासाठी चाललेला हा यज्ञ तुम्हीच निर्विघ्न पार पाडा. माझी लाज राखा. ती करुणावचने ऐकून सर्वजण गहिवरले. शिशुपाल कौरवादी दुष्टांना मात्र आनंदाच्या उकळ्या फुटल्या. तेव्हा भक्त कैवारी श्रीकृष्ण त्या कलेवरापाशी गेले. त्यांनी आपल्या उजव्या हातावर पळीभर पाणी घेतले. ते पाहून दुर्जन एकमेकांना म्हणू लागले, यांनी आयुष्यभर चोऱ्या, जारकर्मे व कपट कारस्थानेच केली आहेत. सदाचार म्हणजे काय हे यांना माहीतच नाही. मग यांच्या पुण्याईनं प्रेत कुठून उठणार? पण ते असे बोलत असतानाच श्रीकृष्णांच्या मुखातून गंभीर वाणी प्रकटली. मी आजन्म ब्रह्मचर्य पालन केले असेल तर या जलाने हे मृत ब्राह्मण पुन्हा जिवंत होवोत. ते ऐकून दुर्जनांची हसून हसून पुरेवाट झाली. यांनी तर थट्टाच आरंभली आहे, असे म्हणून ते एकमेकांना टाळ्या देऊ लागले. पण श्रीकृष्णांनी आपले ब्रह्मचर्य तेज अर्पण केलेले ते संकल्पयुक्त जल त्या मृतविप्रांच्या मुखात घालताच ते जिवंत होऊन उठून बसले. ते पाहून सर्वांनी एकच जय जयकार केला. निंदकांची तोंडे पाहण्यासारखी झाली होती. धर्मराजांचा कंठ दाटून आला होता. त्यांनी त्या ब्राह्मणांचे पूजन केले व त्यांच्या पत्नींचाही यथोचित सन्मान केला. यज्ञ चालू असताना एकदा यज्ञकुंडातून एक कोल्हा प्रकट झाला. यज्ञाच्या मेखलेवर बसून त्याने मनुष्यवाणीने भयंकर नियती बोलून दाखवली. तो म्हणाला, इथे एकाचा शिरच्छेद होईल. पुढे आपापसात मोठा कलह माजेल. त्या विरोधातून महायुद्ध होईल. त्यात इथे जमलेल्या असंख्य क्षत्रियांचा नाश होईल. या राजांना पुढील 13 वर्षे अनेक संकटांना तोंड द्यावे लागेल. त्यानंतर तो जागीच अदृश्य झाला. ब्राह्मणांनी यज्ञ तसाच पुढे चालू ठेवला.